आयोगाचं करायचं काय?
असे याचे बॅनर या सगळ्या महिलांनी हातात घेतलेले पाहायला मिळतात. हे सगळे रुपाली चाकणकरांना टोमणे या
राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या.
आणि त्यांच्या पक्षाच्या ज्या आहेत रुपाली ठोंबरे या देखील या आंदोलनात आहेत.
राज्य महिला आयोग हाय हाय, राज्य महिला आयोग हाय, राज्य महिला आयोग राज्य महिला आयोग, राज्य महिला आयोग, राज्य महिला आयोग, राज्य महिला आयोग.
त्यामुळे जे आहे ते आता पाहायला मिळत आहे. परंतु या प्रकरणाच्या पहिल्या दिवसापासून रुपाली चाकणकरांच्या विरोधात आहेत आणि त्यांनी रुपाली चाकणकरांनी राज्य महिला आयोगाचा राजीनामा द्यावा अशी मागणी केली होती. आणि त्याच संदर्भात आता या पुण्यातल्या गुडलक चौकात जो आहे तो या सगळ्या महिलांनी म्हणजे अगदी ठाकरे गटाच्या महिला असतील,
आमच्या भगिनीचं चारित्र्य हनन करणाऱ्या आयोगाचं करायचं काय? आमच्या भगिनीचं चारित्र्य हनन करणाऱ्या आयोगाचं करायचं काय?
त्यानंतर रुपाली ठोंबरे खासदार रुपाली अजित पवार गटाच्या या सगळ्यांनी रुपाली चाकणकर यांच्या विरोधात घोषणाबाजी करत हे आंदोलन सुरू केलेलं पाहायला मिळतंय.
आमच्या पीडिता बहिणीचं चारित्र्य हनन करणाऱ्या आयोगाचं करायचं काय?
अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या,
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या,
राजीनामा द्या,
अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या.
राजीनामा द्या.
हम क्या चाहे आजादी, चाकणकर बाई से आजादी. अरे हम क्या चाहे चाकणकर बाई से आजादी. अरे चाकणकर बाई से आजादी. अरे मैं क्या चाहूं? आजादी. अरे रूपाली क्या चाहे? आजादी. अरे सोनिया क्या चाहे? आजादी. अरे जोर से बोलो आजादी. अरे चाकणकर से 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 आजादी. अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या, अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या, अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या. अरे या नट्टा फट्टाचं करायचं काय? या शेतकरीचं करायचं काय? अरे या आयोगाने काय खाल्लं? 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 राजीनामा द्या, राजीनामा द्या, अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या, अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या. अरे एवढी प्रॉपर्टी कुणाची? रुपाली. एवढी प्रॉपर्टी कुणाची? अरे एवढी प्रॉपर्टी कुणाची? अरे एवढी प्रॉपर्टी कुणाची?
महिलांचं रक्षण करणाऱ्या महिला आयोगाने काय महिला सुरक्षा करणाऱ्या आयोगाने काय खाल्लं? महिलांच्या सुरक्षेत असलेल्या आयोगाने काय खाल्लं? अरे या आयोगाचं करायचं काय? या आयोगाचं करायचं काय? या आयोगाचं करायचं काय? राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. आमच्या पीडित बहिणीचं चारित्र्य हनन करणाऱ्या राज्य महिलाच्या आयोगाच्या अध्यक्षांनी राजीनामा द्या. अरे धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो,
महिला आयोग धिक्कार असो,
धिक्कार असो, धिक्कार असो,
महिला आयोग धिक्कार असो. हे चाकणकर बाईच्या नावानं, चाकणकर बाईच्या नावानं, चाकणकर बाईच्या कामाच्या नावानं, चाकणकर बाईच्या कामाच्या नावानं, अरे या चाकणकर बाईच्या कामाच्या नावानं.
अजून अर्धा तास कुणाला आंदोलन चालू आहे. या आयोगाने काय खाल्लं? या राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षांनी काय खाल्लं? नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी.
राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या,
राजीनामा द्या,
राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या.
राजीनामा द्या.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी.
या आयोगाने काय खाल्लं? या आयोगाने काय खाल्लं?
शेण खाल्लं, शेण खाल्लं.
या आयोगाने काय खाल्लं?
शेण खाल्लं, शेण खाल्लं.
राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या,
चाकणकर बाई राजीनामा द्या.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
चाकणकर बाई राजीनामा द्या.
या चाकणकर बाईचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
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 चाकणकर बाई चाकणकर बाई चाकणकर बाई चाकणकर बाई चाकणकर बाई.
हाय हाय. हाय हाय. हाय हाय. हाय हाय.
चाकणकर बाई राजीनामा द्या, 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 राजीनामा द्या.
रुपाली चाकणकर, रुपाली चाकणकर, रुपाली चाकणकर, रुपाली चाकणकर, रुपाली चाकणकर, रुपाली चाकणकर. या आयोगाचं करायचं काय? या आयोगाचं करायचं काय? चाकणकर बाईचं करायचं काय? चाकणकर बाईचं करायचं काय? या चाकणकर बाईचं करायचं काय? या महिला आयोगाचं करायचं काय? चाकणकर बाई, चाकणकर बाई, चाकणकर बाई, चाकणकर बाई, चाकणकर बाई, चाकणकर बाई, राजीनामा द्या, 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 राजीनामा द्या.
नाही अरे कॉमन बाईक करू ना, नाही काय चालत ते जरा.
अरे आशिष शेलार हे चालू आहे प्रेस. हे करून घ्या.
अक्षा लेपल.
चाकणकरच्या नावानं, अरे महिला आयोगाच्या नावानं, अरे महिला आयोगाच्या नावानं, अरे चाकणकरबाईच्या नावानं, अरे चाकणकरबाईच्या नावानं, अरे चाकणकरबाईच्या नावानं, अरे चाकणकरबाईंनी काय खाल्लं? चाकणकरबाईंनी काय खाल्लं?
सांगा माझा
काय केलं पाहिजे मग सरकारने?
सरकारने राजीनामा द्यायला पाहिजे. साहेबांनी राजीनामा.
काय मागणी आहे?
पाहायला गेलं तर गेले कित्येक महिने त्यांच्या राजीनाम्याची मागणी होते. रुपाली चाकणकर यांच्या कामाचा दर्जा अतिशय सुमार आहे. प्रांजल खेवलकर प्रकरणामध्ये त्या हिरिरीने बाहेर आल्या पत्रकार परिषद घेतली, कारण त्यावेळी नोकरी खर्च होत्या. मात्र इतर केसेसमध्ये त्यांनी एवढा इनिशिएटिव्ह घेतला नाही, याचं कारण काय हे सुद्धा रुपाली चाकणकर यांनी सांगितलं पाहिजे. त्यांच्याच कार्यालयाच्या बाहेर आम्ही आंदोलन केलं तर त्यांनी आमच्या महिलांवरती गुन्हे दाखल केले. हेच उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्या घराच्या बाहेर पण आम्ही आंदोलन केलं होतं. मात्र नीलमताईंनी एकही गुन्हा आमच्या एकाही महिलेवरती दाखल केला नाही. हा कामातला फरक आहे, हा संघर्षाचा फरक आहे.
आपण बघू शकतोय की महिलांचा ज्या संताप आहे तो या ठिकाणी चाकणकरांच्या विरोधात दिसतोय आणि या ठिकाणी जे चाकणकरांचं पोस्टर आणलंय त्याच्यावर देखील आता हे चेहरा जो आहे तो चाकणकरांच्या फोटोच्या मार्फत विद्रूप करण्याचा प्रयत्न जो आहे तो या ठिकाणी महिलांकडून करण्यात येतो. आणि एकच मागणी की लवकरात लवकर अध्यक्षपदाचा राजीनामा चाकणकर यांनी द्यावा, नाहीतर हे आंदोलन जे आहे ते आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे. आपण जर पाहिलं
फलटण येथील उपजिल्हा रुग्णालयात महिला डॉक्टरच्या मृत्यूनंतर रुपाली चाकणकर यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यानंतर त्यांच्या राजीनाम्याची मागणी होती. आज पुण्यातील गुडलक चौकल या ठिकाणी काँग्रेस असेल, ठाकरेंची शिवसेना असेल आणि अजित पवारांची राष्ट्रवादी विशेषतः असेल, या रुपाली चाकणकर यांच्या विरोधात आंदोलन करताना पाहायला मिळत आहेत. रुपाली चाकणकर यांचा एक फोटो आहे, त्यावर मेकअप केलेला आहे आणि चपलानी मारहाण करत हा सगळा जो निषेध आहे तो निषेध व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. यामध्ये रुपाली चाकणकर यांच्या विरोधात हे सगळं आंदोलन पुण्यामध्ये सुरू आहे. त्यामध्ये विशेषतः अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या प्रवक्त्या रुपाली पाटील ठोंबरे सुद्धा या आंदोलनात सहभागी झालेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. रुपाली चाकणकर आणि रुपाली ठोंबरे यांचा वादाची पार्श्वभूमी हे गेल्या अनेक वर्षांपासून आहे. जेव्हापासून रुपाली पाटील या राष्ट्रवादीमध्ये यांनी प्रवेश केला त्यानंतर खरं तर या सगळ्या वादाला सुरुवात झालेली होती आणि त्यानंतर वेळोवेळी चाकणकर आणि ठोंबरे यांच्यामधले वाद झालेले होते. अगदी 2 ते 3 दिवसापूर्वी माधवी खंडाळकर या एका महिलेने रुपाली पाटील यांच्या विरोधात गंभीर आरोप केलेले होते आणि त्या आरोपांनंतर रुपाली पाटील विशेषतः आक्रमक झालेल्या होत्या आणि यानंतर यापुढे चाकणकर यांच्या विरोधात ही थेट लढाई असेल असं रुपाली चाकणकर यांनी सांगितलेलं होतं. रुपाली चाकणकर यांच्या विरोधात ही लढाई असेल ती अत्यंत तीव्र असेल असं रुपाली पाटील यांनी सांगितलेलं होतं. आणि त्यानंतर आज सकाळपासून रुपाली ठोंबरे पाटील यांचं हे जे आंदोलन आहे ते सुरू झालेले आहे. त्यामध्ये काँग्रेसचा देखील सहभाग आहे, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा सुद्धा सहभाग आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या नेत्या रेखा कोंडे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी काही दिवसांपूर्वी रुपाली चाकणकर यांच्या कार्यालयाबाहेर, धायरीमध्ये त्यांचं जे कार्यालय आहे त्या कार्यालयाबाहेर एक मोठं आंदोलन केलेलं होतं आणि त्या आंदोलनानंतर रेखा कोंडे यांच्यावर गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलेला होता आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं चाकणकर यांच्या विरोधात पुण्यातल्या या सगळ्या ज्या महिला नेत्या आहेत, विशेषतः संगीता तिवारी असतील, ठोंबरे असतील किंवा रेखा कोंडे असतील, या सगळ्या या ठिकाणी आलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. हे सगळं आंदोलन आहे ते या ठिकाणी पाहायला मिळत आहे आपल्याला. सकाळपासून हे जे आंदोलन आहे, विविध प्रकारचे बॅनर जे आहेत ते या ठिकाणी लावलेले आहेत. महिला आयोगाचं काम आणि मेकअपसाठी काम अशा पद्धतीचे हे बॅनर आहेत आणि बरेचसे बॅनर घेतलेले आहेत. काही व्यंगचित्र सुद्धा रुपाली चाकणकर यांचे केलेले आहेत. महिला आयोग ऐवजी महिला आयोग्य असं त्या बॅनरवर सगळं लिहिलेलं आहे. एकंदरीतच काय तर चाकणकर यांच्या विरोधात संपूर्ण राज्यभरात तीव्र आंदोलन होत असताना आता पुण्यात जे त्यांचं होम ग्राउंड आहे चाकणकरांचं, त्या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात हे जे आंदोलन आहे ते आंदोलन सुरू झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण या सगळ्या नेत्यांच्या सोबत बोलण्याचा प्रयत्न सुद्धा आपण करणार आहोत. सुरुवातीला मी रेखा कोंडे यांच्याकडे जातोय. रेखा कोंडे यांनी सुद्धा काही दिवसांपूर्वी आंदोलन केलेलं होतं. रेखाताई, काही दिवसांपूर्वी तुम्ही त्यांच्या ऑफिस समोर आंदोलन केलेलं होतं, तुमच्यावर गुन्हे दाखल झालेले होते. आज सगळ्या सर्वपक्षीय महिला नेता एकत्र जमलेले आहेत.
कसं आहे, रुपाली चाकणकर यांच्या कार्यालयावर आम्ही आंदोलन केलं ते त्यांना खूप झोंबलं, कारण त्यांच्या दारातच त्यांची इज्जत गेली. त्यांच्या दारातच त्यांचेच पाहुणे मंडळी उभं राहून मागणी करत होते की ताई तुमची भूमिका बरोबर आहे आणि या बाईचा राजीनामा झालाच पाहिजे, असं चाकणकरांची, चाकणकर आडनावाची लोक आम्हाला सांगत होती. हे विशेष आहे. त्यामध्ये सुद्धा आम्ही नीलम गोऱ्हेंच्या घराबाहेर पण आंदोलन केलं होतं 8 महिन्यापूर्वी, त्या तर उपसभापती होत्या, तरी देखील आमच्या नीलम गोऱ्हे यांनी गुन्हा दाखल केला नाही. नीलमताईंकडे संघर्षाचा वारसा आहे आणि रुपाली चाकणकरकडे लाली लिपस्टिकचा वारसा आहे, त्याच्यामुळे तिला त्यातला फरक कळला नाही. नीलमताईंना एवढं कळलं की आम्ही संविधानिक मार्गानं तिथे आंदोलन केलं आणि त्या गोष्टीबद्दल त्यांनी चकार शब्द सुद्धा काढला नाही. मात्र रुपाली चाकणकरांनी पोलिसांना पुढे करून आमच्यावरती जे गुन्हे दाखल केले आहेत त्याचा आम्ही तीव्र निषेध करतो. एक तर प्रांजल खेवलकर प्रकरणामध्ये रुपाली चाकणकर हिरी हिरीने स्वतः प्रेस कॉन्फरन्स घेऊन स्वतःहून सगळ्या गोष्टींची माहिती पुरवत होत्या. मात्र या प्रकरणामध्ये या पीडितेच्या बाजूनी न राहता पीडितेच्या विरुद्ध सगळे स्टेटमेंट करून त्या मुलीचं चारित्र्य हनन केलं, तिच्या चारित्र्यावरती बोट उठेल असे स्टेटमेंट केले, हे अत्यंत चुकीचं आहे. त्या प्रत्येक वेळी प्रशांत बनकरची बाजू घेताना दिसल्या. मग आम्हाला हा प्रश्न आहे रुपाली चाकणकरांना की प्रशांत बनकर तुमचा नातेवाईक आहे का? तुम्ही एवढी त्याची बाजू घेताय आणि तुम्ही सरळ सरळ त्या मुलीला सांगताय किंवा तिच्याबाबत अशी माहिती दाखवतात की ती मुलगी ही चारित्र्यानं खराब होती, तिचे एका वेळी अनेकांबरोबर संबंध होते, हे सांगण्याचा तुम्हाला अधिकार दिला कुणी? मुळातच या सगळ्या प्रक्रियेमध्ये प्रशासन खूप मोठं जबाबदार आहे आणि प्रशासनानंच तिचा जीव घेतलेला आहे. असं असताना प्रशासनातील लोकांना वाचवण्यासाठी रुपाली चाकणकरांनी तिथे जाऊन प्रेस कॉन्फरन्स घेतली, मात्र बीडला जाऊन त्या कुटुंबियांची भेट घेण्यासाठी या रुपाली चाकणकरला वेळ नाहीये. नट्टापट्टा करण्यात, साड्या बदलण्यात, शायनिंग मारण्यात ही बाई गुंतलेली आहे. पण त्या दुःखित पीडितांना, तिच्या आई वडिलांना भेटण्यासाठी या नालायक बाईला वेळ नाहीये, त्याचा आम्ही तीव्र निषेध व्यक्त करतो.
चाकणकरच नाही तर जयकुमार गोरे यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्यामध्ये सांगितलंय की मृत महिलांच्या बाबतीत किंवा मृत व्यक्तीच्या बाबतीत आपल्याला अयोग्य बोलणं आपली संस्कृती शिकवत नाही, मात्र जे बाहेर येईल ते सहन करण्याची ताकद ठेवा. म्हणजे चाकणकरच नाही तर जयकुमार गोरे सुद्धा त्यांच्याच लाईनवर पुढे जात आहेत.
हे सत्तेतले सगळे नीच प्रवृत्तीचे आहेत, त्यांना अजिबात लाज नाहीये, वाटेल ते ते बोलत आहेत. आणि याच्यामध्ये हा जो जयकुमार गोरे हा स्वतः महिलांचं शोषण करण्यात हुशार आहे, हे लक्षात घ्या.
निलेश दादा, निलेश दादा,
ऐका ना, मी इथे बसली.
घेणार घेणार घेणार, इकडे पण घेणार, तिघांचे घेणार, तिघांचे घेणार आहे.
हो, राहू दे. हा, ताई, तुम्ही आज जोडो मारो आंदोलन केलेलं आहे, नेमकी काय तुमची भूमिका आहे? तुम्ही दोघी एकाच पक्षात काम करताय तरी देखील.
मी पुन्हा सांगते, आम्ही दोघी एकाच पक्षामध्ये काम करतोय, परंतु त्यांना राज्यातील अत्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने महत्वाचं पद दिलं, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा. राज्य महिला आयोग अध्यक्ष हा एक वेगळा स्वतंत्र विभाग आहे, त्याला स्वायत्त आहे. त्यांनी काय काम करायचं असतं आयोगाने? महिलांना सुरक्षा देणे, जिथे हा अन्याय घडेल तिथल्या पीडिताला, तिच्या पीडिताच्या घरच्यांना आधार देणे आणि तपास योग्य दिशेने चालला आहे की नाही याच्यावर निरीक्षण करणे. जर माझ्याच पक्षातली आहे आणि तिने गुन्हा केला म्हणून त्या गुन्ह्याच्या आज अख्ख्या महाराष्ट्रभर पडसाद पडलेले आहेत, त्यांच्यामुळे आमचा पक्ष बदनाम होत आहे, त्यांच्यामुळे आमचे नेते बदनाम होत आहेत. म्हणजे त्यांच्या त्या चुकीच्या वक्तव्याचा निषेध फक्त पक्षात आहात म्हणून करायचा नाही का? तर तसा अधिकार कुणालाही नाही की एका पक्षात ते चुकले म्हणून त्यांना माफी द्यायची. त्या महत्वाच्या पदावर राहून त्यांनी ती फार मोठी चूक केली, पीडिताचं चारित्र्य हनन केलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना त्या पदावर बसण्याचा अधिकार नाही. आता त्या माझ्या पक्षाच्या आहेत, त्या पक्षावर, त्या आयोगावर जर दुसरी व्यक्ती बसली असती तरी विरोध केला असता. ही कुठली लढाई जी आहे ही त्या पीडिताला न्याय देण्यासाठी आहे, तिच्या सन्मानाची आहे. का तिच्या आई घरच्यांनी मास्क लावून हे करायचं? म्हणजे एक स्त्री ही सगळ्याला फेस करत असताना तिचं जिवंतपणे मानसिक शोषण करायचं, मानसिक त्रास द्यायचा आणि मेल्यानंतर तुम्ही आम्ही जिचं ते काही मानसिक शोषण करणार ते बघत राहायचं. काय संदेश देणार आहोत आम्ही?
काय संदेश देणार आहोत? आणि सगळ्यात महत्वाचं, ज्यावेळी मी पीडिताच्या आई वडिलांना भेटायला गेले होते त्यावेळी त्या माऊलीनी 3 दिवस जेवली नव्हती. आज फक्त त्या आमच्या पक्षाच्या आहेत म्हणून त्या माऊलीने मला विचारलं की तिच्या भावाने विचारलं, तुमच्या लेकीचा अशी आत्महत्या झाली असती आणि जर तुमच्याच पक्षातल्या लोकांनी असं चारित्र्य हनन केलं असतं तर काय केलं असतं? काय उत्तर द्यायचं आम्ही? काय उत्तर द्यायचं आणि कोणत्या तोंडाने द्यायचं? जे काही आहे त्याचा तपास होणं गरजेचं आहे. त्यामुळे चाकणकर बाईंनी अत्यंत चुकीच्या पद्धतीने पीडिताचं चारित्र्य हनन केलेलं आहे. कोर्टामध्ये जे काय आहे ते सगळं समोर आलं असतं. यांना तपास अधिकारी आहेत, यांना पोलीस आहेत, यांना न्यायाधीश आहेत, परंतु त्यांनी ज्या पद्धतीने चारित्र्य हनन केलं त्याच्यामुळे सगळा रोष सरकारवर आला, आमच्या पक्षावर आला, आमच्या नेत्यांवर आला. परंतु मी तिथे जाऊन सांगितलं, तिथे आमचे माननीय अजितदादा यांनी त्या पीडिताच्या घरच्यांशी डायरेक्ट सांगितलेलं आहे, आयोगाच्या मताशी सहमत नाही. त्याच्यामुळे एका पक्षात, एका घरात बहिणी बहिणी, जावा जावा जरी असल्या, जी बेकायदेशीर कृत्य केलेलं आहे त्याला मी रुपाली पाटील ठोंबरे कधीही समर्थन करू शकत नाही आणि शांतही बसू शकत नाही.
हे, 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 हे.